सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीसाठी आज देखील येथील खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत चेअरमनपदी शिवसेना उबाठा जिल्हाध्यक्ष राजेंद्र राठोड यांची तर व्हाईस चेअरमनपदी रंगनाथ रामदास वराडे यांची निवड झाली. या निवडीनंतर सोयगाव शहरातील आमदार अब्दुल सत्तार यांच्या जनसंपर्क कार्यालय सेना भवन समोर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष याप्रसंगी केला. अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकांच्या उपस्थितीत शहरात भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान एका खुल्या वाहनातून नवनिर्वाचित चेअरमन राजेंद्र राठोड, व्हाईस चेअरमन व संचालकांनी शहरवासियांचा सत्कार स्वीकारून मतदार व नागरिकांचे आभार मानले. प्रारंभी सेना भवन इथं नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकांचा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या विजयी रॅलीमध्ये नवनिर्वाचित संचालक प्रभाकर काळे, संजय निकम, सुभाष बोरसे, मुरलीधर वेहेळे, भगवान लहाणे, राधेश्याम जाधव, गुलाबसिंग पवार, चंदाबाई राजपूत, प्रतिभा सोळंके, भरत तायडे, मोतीराम तेली यांच्यासह शिवसेना शिंदे गट व उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट व शिवसेना उबाठा दोन्हीही गटाचे पदाधिकारी एकत्र येऊन त्यांनी शेतकरी सहकार विकास पॅनलच्या छत्री निशाणीवर निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत शेतकरी सहकार विकास पॅनलचे सतरापैकी तेरा उमेदवार निवडून आले. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक झाली होती, तर दिनांक तीस जून सोमवार रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर आज चेअरमन, व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. न्यूज एटीन सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.